नमस्कार, मी कैलास साबळे, आपण पाहतात the panther times. Ulhasnagar महानगरपालिका अनेक घोटाळ्यांच्या बाबतीत आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीत परिचित तर आहेच, परंतु आता उल्हासनगर शहरातील तीनही आमदारांनी ज्या ठेक्याच्या विरोधामध्ये आवाज बुलंद केला होता तरी देखील तो ठेका म्हणजे पाण्याचे पाईपलाईन रिपेअरिंगचा जो ठेका होता तो परत देण्याची तयारी सुरू आहे. दहा करोडचा जो ठेका होता तो पंचवीस करोडपासून अठ्ठ्याऐंशी करोडपर्यंत आलेला आहे. आज सदर ठेका हा कदाचित एकाच ठेकेदाराला मिळेल या अनुषंगाने उल्हासनगर शहरातील कमीत कमी दीडशेच्या वर ठेकेदारांनी उपोषणाचा हत्यार उप-, उपसलेला आहे. त्यामध्ये उल्हासनगर शहरातील सर्वच राजकीय पक्ष आणि कामगार संघटना यांनी एकत्रितपणे येऊन उपोषण उपोषणास बसलेले आहेत. परंतु आतापर्यंत शासनातर्फे त्यांना कुठल्याही प्रकारची आश्वासन दिले नाहीत. फक्त एक प्रकारे त्याबद्दल बोलणी चालू आहे हीच फक्त त्यांना एक आश्वासन दिले जात आहे. अमृत योजना अंतर्गत भूमिगत गटार योजना याच्यासाठी चारशे सोळा करोड रुपये मंजूर झाले असताना देखील ही अठ्ठ्याऐंशी करोडाची जो निविदा आहे ती का काढण्यात येत आहे याचा प्रश्न आता फक्त ठेकेदारच नव्हे अन्य शहरातील नागरिकांना देखील पडलेला प्रश्न आहे. सदर अठ्ठ्याऐंशी करोडचा जो ठेका निविदा जी जर मंजूर झाली तर या दीडशे ठेकेदारासोबतच अनेक हजारो कामगार म्हणा किंवा मजूर ह्या बेरोजगार होणार, त्यांच्यावर त्यांच्या पोटावरती जो प्रश्न येणार आहे तो निर्माण होणारच आहे. त्यामुळे सदर सर्व संघटनांनी म्हणा, सर्व राजकीय पक्षातील नेत्यांनी म्हणा एकत्रितपणे हा लढा सुरू केलेला आहे आणि ही निविदा रद्द करण्यासाठी त्यांनी पूर्णपणे आवाज बुलंद केलेला आहे. ही सदर याच प्रश्नावरती विधानसभेमध्ये देखील काही आमदारांनी आवाज उचललेला आहे, परंतु असे असताना देखील सदर निविदा ही का रद्द केली जात नाही याबद्दल आता प्रश्नचिन्ह निर्माणच होत आहे. आणि हा एक वेगळा प्रश्न निर्माण होतो की ही, ही जी निविदा आहे ती फक्त एकाच ठेकेदार एक ठेकेदाराकडे जाते, फक्त एकाच ठेकेदाराने काम केल्यास बाकी ठेकेदार त्यांचे काय होईल याचा देखील विचार शासनाने करणे अत्यंत गरजेचं आहे. या प्रसंगी उल्हासनगर महानगरपालिकेच्या समोर उपोषणास बसलेल्या मान्यवरांनी आपली आपली मतं मांडली आणि एक प्रकारे विरोध केला की सदर ठेका हा रद्द होणे अत्यंत गरजेचं आहे आणि अन्यथा येणाऱ्या काळामध्ये न्यायालयाचा दरवाजा खटवणे खटखट करण्याची त्यांची ग्वाही आहे. तर आजच्या उपोषणाचं काय कारण आहे आणि तुम्ही इथे का बसलेला आहात?
आम्ही याच्याकरता बनलो की आमच्या शहरामधील शंभर मजूर सोसायटी आहे आणि तीस पस्तीस सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहेत आणि शिवाय छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर पन्नास एक आहेत. एवढे लोक असतानासुद्धा त्यांना कामे न देण्यासाठी यांनी एकच टेंडर सतरा करोडचं काढून तसं पाच वर्षाकरता सत्याऐंशी करोडचं असं ते पाचशे करोडपर्यंत नेतील, तर एका ठेकेदाराला ते द्यायचं आणि बाकीच्या लोकांना बेरोजगार करायचं, असं यांचा धंदा चालू आहे. टेंडर काढताना बी ऑनलाईन टेंडर काढलेलं आहे आणि जे टेंडर ऑनलाईन नाही काढायला पाहिजे होतं ते प्रसिद्ध केलं नाही आणि दुसरं टेंडर पद्धती प्रसिद्ध केलं सतरा लाखाचं. ही किती विषमता आहे या महापालिकेमध्ये. निव्वळ खोटे बोलून काम चालू आहे. तर हे स ठेकेदार बाकीचे यांचे कामं जर हिसकून घेतले तर यांना कुठे बेरोजगार होतील. म्हणून यांच्या विरोधात आम्ही जे तुम्ही टेंडर काढलं आहे जोपर्यंत कॅन्सल होत नाही ते टेंडर सतरा करोडचं पाच वर्षाकरता अठ्ठ्याऐंशी करोडचं, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आम्ही त्याच्याकरता अमरण उपोषण सुरू केलेलं आहे.
सर, गेली कित्येक वर्ष या महानगरपालिकेमध्ये जे काही काय म्हणतात एक प्रकारे ज्यांची चालते त्यांनाच टेंडरिंग म्हणजे त्यांनाच काम दिलं जातं, या विषयावर तुम्ही काय बोलाल?
ज्याची चालते नाही, ज्याचं रजिस्ट्रेशन आहे, ज्याच्या मजूर संस्था आहे, ज्यांना स दहा लाखापर्यंत काम दिलं जातं आणि काही टेंडर बी तीस लाखापर्यंत घेता येतात, तेवढं टेंडर न करताना बाकीच्या लोकांना काम द दिलं जात नाही जोपर्यंत टेंडर होत नाही. आणि टेंडर मोठं होण्यापेक्षा लहान लहान टेंडर करा ना, त्याच्यात सर्व लोक भागीदार बनतील. आणि काही सरकारचे अध्यादेश आहे की कोणत्या कामं दहा लाखाच्या आतील कामं मजूर सोसायटींना, दहा लाखाच्या आतील कामं बे बेरोजगार लोकांना, सुबे बे सुशिक्षित बेरोजगारांना, एवढं असताना ते बाजूला ठेवून एकाच माणसाला टेंडर द्यायचा हा कुठला नियम?
सर, आपल्या मागण्या पूर्ण न झाल्यास आपले पुढले पाऊल काय असणार आहे?
आमचा कोर्टात बी जाऊ आणि आम्ही आमरण उपोषण करू, कोर्टातसुद्धा जाऊ आम्ही. आता कोर्ट बंद आहे म्हणून एक तारखेनंतर कोर्टात जाऊ.
आता आम्हाला असं दिसतंय की त्यांनी जे टेंडर काढलेलं आहे, एकच टेंडर काढलं आहे सतरा लाखाचं एका वर सतरा करोडचं एका वर्षासाठी, ते अजून वाढवू शकतात. ते पहिले पाच करोडचं, पाचचं त्यांनी आठ केलं, आठचं आता सतरा केलं आहे आणि ते पाच वर्षापर्यंत करून टाकलं. ते इतर आता जे लहान मोठे लहान ठेकेदार आहेत आम्ही आमच्यासारखे चार लाख पाच लाख दहा लाखपर्यंत करणारे, तसा त्या लोकांना काम न देता यांनी डायरेक्ट मोठे टेंडर काढायची तयारी केलेली आहे. त्याच्या विरोधात आम्ही बसलेलो आहोत. आणि जसं स सरकारचा अध्यादेश आहे तेहतीस टक्के सो सोसायट्यांना द्या, तेहतीस टक्के बेरोजगार मजूर नाही बेरोजगार अभियंत्यांना द्या आणि तेहतीस टक्के तुम्ही उरलेले ते कॉन्ट्रॅक्टरला द्या चौतीस टक्के.
तुम्हाला असं वाटतं का एक लॉबी यामध्ये काम करते की त्यांच्याकडेच टेंडर जातात?
हां, असं इथं असं आढळून आलं आहे आम्हाला. आम्ही तर आता अनुभव बोलू शकत नाही पण त्यांच्या नावाने, पण एकच लाभीला ते जे काही कोणी जास्त काही देत असेल काही असेल त्यांचं तिथे आम्ही तर क्लिअर बोलू शकत नाही, पण त्यांनाच देण्यात येतं आहे. आमच्यावर पहिलेच आमचे कामं केले, त्यांचे पेमेंट नाही, त्यांना बजेट नाही, आता हा बजेट आला कुठून यांच्याकडं? तसं आता आजूबाजूला नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं असं नाही आहे, फक्त उल्हासनगरमध्येच असं काय आहे. तर स स या पब्लिकचा पैसा जो आहे स शहरवासियांचा तो पैसा वे वेस्टेज जातो आहे.
महानगरपालिकेसमोरच आपण उपोषणाला बसलेलो आहोत. आता दुपार होत आली, आतापर्यंत कुठलाही एक कोणी आले का तुम्हाला भेटायला?
आत्ता कोणी झालं नाही आत्तापर्यंत. कोणी आलं सांगतात की का कमिशनर नाही, कमिशनरच्या हातात आहे सर्व असं म्हणून सांगतायत. प्रशासन अजून लक्ष द्यायला तयार नाही कोणी बी. आत्तापर्यंत आम्ही सगळ्यांना लेटर देऊन आलो आहे, ते सगळे पत्रकं दिले आहेत, काय चालू आहे, काय क- कशासाठी बसलो आहेत आम्ही, हे त्यांना सगळं निवेदन दिलेलं आहे, पण अजूनपर्यंत कोणी आलं नाही इथं.
पत्रकार परिषद यासाठी घेतली जाते की महानगरपा महानगरपालिकेने जे टेंडर काढलेलं आहे ते टेंडर पूर्वी विधायकांनी आमच्या कुमार आयलानी साहेबांनी आणि किशोरी कथोरे साहेबांनी पत्र देऊन कॅन्सल केलं होतं दहा ते पंचवीस करोडचं, आणि आत्ता डायरेक्ट त्यांनी अठ्ठ्याऐंशी करोडचं काढलेलं आहे. मग खरंच अठ्ठ्याऐंशी करोडच्या टेंडरची गरज आहे का? एवढं मोठं टेंडर काढल्यामुळे इतर जे काही छोटे कॉन्ट्रॅक्टदार आहेत, छोटे ठेकेदार आहेत, त्यांच्यावर भूकमारीची वेळ येणार आहे. कारण एकच मोठं टेंडर काढल्यामुळं ते त्याच्यामध्ये ज्या अटी शर्ती टाकलेल्या आहेत त्यांनी त्या फार मोठ्या आहेत. एक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता अमृत योजनेचे जे चारशे सोळा कोटी रुपये परत येत आहेत, तर ते असताना पण ह्या एवढ्या ह्या टेंडरची गरज आहे का? याच्या या, या एवढं सगळं करण्याची खरंच गरज आहे का? तर आमचा एवढंच म्हणणं आहे की हे टेंडर तुम्ही रद्द करायला पाहिजे आणि सरकारच्या जी आरनुसार जे सुशिक्षित बेरोजगारांना तेहतीस टक्के आणि जे इंजिनियर आहेत त्यांना तेहतीस टक्के आणि उरलेले वर्क ऑर्डर रजिस्टरसाठी चौतीस टक्के अशाप्रमाणे नियमाने सगळ्यांना का काम दिले पाहिजे, सगळ्या सोसायटींना मिळालं पाहिजे काम. एवढाच आमचा मुद्दा आहे की तुम्ही सगळ्यांचा हक्क काढून शासनाचा जी आराचं उल्लंघन करून असं चुकीचं काम करू नये, बेकायदेशीरपणे काहीही करू नये.
आता तुमचं उपोषण चालू आहे, उपोषण कधी थांबणार?
उपोषण आम्ही टेंडर कॅन्सल झालं की लगेच थांबवणार. आमचा एकच उद्देश आहे, तुमचं चुकीचं टेंडर कॅन्सल करा, जे बेकायदेशीररित्या आहे आणि सगळ्यांनाच त्रासदायक देणार होणार आहे. जे दीडशे ठेकेदार असले तरी त्याच्या पाठीमागं पाच एक हजार मजूर आहेत, त्यांच्यावर सुद्धा उपासमारीची वेळ येणार आहे. त्यामुळे हे सगळं रद्द करायला पाहिजे, एवढीच आमची इच्छा आहे.